नमस्कार मित्रांनो, काल देशभरामध्ये पाचव्या टप्प्याचं पोलिंग झालं 49 जागेसाठी. या पाचव्या टप्प्यामध्ये सर्वात जास्त जे मतदान झाले ते बंगालमध्ये झाले 73% आणि सर्वात कमी मतदान झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त 49%. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 13 जागेसाठी पोलिंग होतं. त्यामध्ये मुंबईतल्या 6 जागा, ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी या 4 जागा आणि नाशिक, धुळे आणि दिंडोरी. मित्रांनो, जर आपण धुळ्यामधून जर सुरुवात केली तर धुळ्यामध्ये डॉक्टर सुभाष भामरे तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्यासमोर आहे शोभा बच्चाव काँग्रेस पार्टीच्या. ह्या जागेवरती काँग्रेस पार्टीने तिकीट देताना चूक केली थोडीशी, की शोभा बच्चाव यांच्याऐवजी काँग्रेस पार्टीने एखाद्या स्ट्रॉंग कॅन्डिडेटला धुळ्यातून डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विरुद्ध उमेदवारी द्यायला पाहिजे होती. ती तिकीट वाटपातून अंतर्गत काँग्रेस पार्टीतले काही गोष्टी असतील त्याच्यामुळे चूक झाली. पहिल्यापासून डॉक्टर सुभाष भामरे धुळ्यामध्ये वरचढ होते आणि मतदानानंतरसुद्धा हेच दिसतंय की धुळ्याची जागा भारतीय जनता पार्टी सहज काढते. मित्रांनो, त्यानंतरचा मतदारसंघ जर आपण बघितला तर दिंडोरी. तर दिंडोरीमध्ये मतदान झाले तब्बल 57%. महाराष्ट्रामध्ये या 13 जागेवरती सगळ्यात जास्त मतदान 5 वाजेपर्यंत 57% मतदान दिंडोरीमध्ये झालं होतं. आणि दिंडोरीमध्ये एक तर अपेक्षा नव्हती की भास्कर भगरे यांच्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला शरद पवार यांचा जो राष्ट्रवादीचा गट आहे यांनी तिकीट दिलं होतं आणि भास्कर भगरे यांनी चांगली लढत दिंडोरीमध्ये भारती पवार ज्या आहेत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री यांना दिंडोरीमधून त्यांनी दिली. त्यानंतर मित्रांनो, आपण जर मुंबईत जर आलो तर मुंबईमध्ये दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून शिवसेनेने विद्यमान खासदार जे शिंदे गटाचे आहेत 2014पासून राहुल रमेश शेवाळे यांना पुन्हा एकदा त्यांनी संधी दिली होती या मतदारसंघामध्ये. आणि राहुल शेवाळे यांच्या विरोधामध्ये राज्यसभेचे माजी खासदार अनिल देसाई हे लोकसभेची निवडणूक लढत आहेत. या मतदारसंघामध्ये मित्रांनो सिम्पॅथीचा फॅक्टर दिसला की शिवसेनेबद्दल किंवा शिवसेना उबाठा गटाबद्दल इथल्या खास करून मराठी माणसाबद्दल, मराठी माणूस जो पारंपरिक शिवसेनेचा वोटर या भागामधला होता, या वोटरमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल थोडीशी सिंपती आहे. पण ही जागासुद्धा दक्षिण मध्य मुंबईची जागासुद्धा राहुल शेवाळे काढताना दिसतात. थोडाफार फरक राहील, 50,000च्या आसपास मताधिक्य राहील या मतदारसंघामध्ये, पण राहुल शेवाळे ही जागा काढतील. कारण राहुल शेवाळे यांच्यासमोर जर वर्षा गायकवाड यांचं जर आव्हान असतं, कारण वर्षा गायकवाड स्वतः धारावीमधून स्टँडिंग आमदार आहेत, त्या जर त्यांच्यासमोर असत्या तर राहुल शेवाळे यांना अजून तगडी टक्कर त्यांनी दिली असती. त्यानंतर ह्या दक्षिण मध्य मुंबईच्या शेजारी मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबई मतदारसंघामधून संजय दीना पाटील संजय दिना पाटील शिवसेनेकडून उबाठा गटाकडून निवडणूक लढतायत. संजय दिना पाटील तुम्हाला माहीत असतील की याआधीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिकिटावरती ते या मतदारसंघामधून 2004ला निवडून आले होते. 2004ला संजय दिना बामा पाटील हे खासदार होते. भांडूपमधलं मोठं प्रस्थ आहे संजय दिना पाटील. त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीने मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिलेली आहे. मनोज कोटक यांचं तिकीट कापून, विद्यमान खासदार मनोज कोटक यांचं तिकीट कापून मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली. मिहीर कोटेचा हे मुलुंड विधानसभा मतदारसंघातली भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेना उबाठा गटाने आणि संजय दिना बामा पाटील यांनी चांगली लढत जी आहे ना, एक कन्व्हिन्सिंग फाईट ज्याला आपण म्हणू, ती फाईट त्यांनी संजय दिनाबामा पाटील यांनी मिहीर कोटेचे यांना दिलेली आहे. पण मिहीर कोटेचा यांच्याबद्दल जर स्ट्रॉंग पॉईंट जर आपण बघितला की ह्या मतदारसंघामध्ये उत्तर भारतीय आणि गुजराती समाजाचं बऱ्यापैकी मतदान आहे आणि हे मतदान तर मिहीर कोटेचा यांच्यासाठी हा प्लस पॉईंट आहे. आणि दुसरीकडे संजय दिना पाटील यांच्यासाठी प्लस पॉईंट असा आहे की या ईशान्य मुंबईमध्ये उद्धव ठाकरे गटाचे दोन आमदार आहेत. एक भांडूपमध्ये रमेश कोरगावकर आहेत आणि विक्रोळीमधून स्वतः संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत हे विक्रोळीमधून आमदार आहेत. त्याचबरोबर शिवाजीनगर बैंगनवाडीचा हा जो मुस्लिम बहुल विधानसभेचा मतदारसंघ आहे, जिथं समाजवादी पार्टीचे अबू आसिम आझमी हे आमदार आहेत, ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा बऱ्यापैकी मतदान हे शिवसेना UBTला झाले आणि समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी सुद्धा संजय दिना पाटील यांचं काम केलं आहे. आणि या मतदारसंघामधला जो मायनॉरिटी वोटर आहे आणि जो दलित वोटर आहे यांनी बऱ्यापैकी शिवसेना उबाठा गट आणि संजय दिनाबामा पाटील यांच्या बाजूने यांनी मतदान केलं. आज दिवसभरामध्ये परिस्थिती होती आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा उबाठा गटासाठी सिंपती होती. खास करून जे दलित वोटर या मतदारसंघामधला आहे त्यांनी बऱ्यापैकी मतदान हे उबाठाला केले. पण या मतदारसंघामध्ये एक फॅक्टर खूप मोठा आहे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत दौलत खान. दौलत खान यांना वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिलेली आहे आणि ते सुद्धा या शिवाजीनगर बैंगनवाडीमधून येतात. दौलत खान या मतदारसंघामध्ये किती मताधिक्य घेत आहेत याच्यावरून आपल्याला या सर्व लढतीचं कॅल्क्युलेशन आपल्याला मांडता येणार आहे. पण ईशान्य मुंबईमध्ये आज आपण सांगू शकत नाही कोण विजय होईल. ईशान्य मुंबईमधली जी निकाल आहे हा निकाल आपल्याला 4 जूनला त्याच्याबद्दल अंदाज बांधावे लागतील. दुसरीकडे मित्रांनो दक्षिण मध्य मुंबई, सॉरी दक्षिण मुंबई, दक्षिण मुंबईमध्ये एक सुरुवातीपासून अरविंद सावंत यांच्याबद्दल वातावरण होतं, पण दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा तगडी लढत झालेली आहे. यामिनी जाधव यांनी अरविंद सावंत यांना तगडी लढत दिली. यामिनी जाधव यांच्याबरोबर मिलिंद देवडा यांचं पाठबळ होतं. मिलिंद देवडा यांची संपूर्ण यंत्रणा इकडे होती. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे केडर या दक्षिण मुंबईमध्ये आहे, त्याचासुद्धा उपयोग यामिनी जाधव यांना झाला आणि यामिनी जाधव यांच्यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये लागली होती कामाला. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं की जे उत्तर मध्य मुंबई आहे जिथून उज्ज्वल निकम लोकसभेची निवडणूक लढतायत, त्यांच्याविरुद्ध वर्षा गायकवाड या मतदारसंघामधून निवडणूक लढतायत. ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा वर्षा गायकवाड यांनी उज्ज्वल निकम यांना चांगली लढत दिली. वर्षा गायकवाड यांच्यासाठी या मतदारसंघामध्ये प्लस पॉईंट असा आहे की या मतदारसंघामध्ये दलित समाजाचा बऱ्यापैकी वोटर आणि हा दलित समाजाचा बरा वोटर जो आहे हा जवळपास वर्षा गायकवाड यांच्या मागं उभं राहताना आपल्याला आजच्या पोलिंगवरून दिसतंय. त्यानंतर मित्रांनो, जर आपण ठाण्यात आलो तर ठाण्यात सुद्धा नरेश म्हस्के यांनी चांगली लढत राजन विचारे यांना ठाण्यामध्ये दिलेली आहे. आणि शक्यतो जर आपण अजून थोडंसं कॅल्क्युलेशन जर केलं, जर त्यांनी संपूर्ण मतदारसंघ जो असतो त्यांना जर समजा नवी मुंबईमधून जर गणेश नाईक यांनी जर भारतीय जनता पार्टीची साथ त्यांना नवी मुंबईमधून चांगल्या पद्धतीने जर भेटली तर मित्रांनो, नरेश म्हस्के ठाणे लोकसभेची जागा काढू शकतात. दुसरीकडे कल्याणमध्ये शिवसेनेचे श्रीकांत शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे, यांच्याबद्दल चांगलं वातावरण आहे आणि ते ही जागा जिंकतील आता तरी असं आजच्या पोलिंगवरून वाटते. कारण समोर जे उमेदवार होते वैशाली दरेकर यांच्याऐवजी शिवसेना UBTने तिथं दुसरा एखादा अजून स्ट्रॉंग कॅन्डिडेट त्यांना देता आला असता, जेणेकरून चांगली लढत त्या मतदारसंघामध्ये झाली असती. त्यानंतर मित्रांनो, भिवंडीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांनी कपिल पाटील यांना चांगली लढत या मतदारसंघामध्ये दिली आहे भिवंडीमध्ये. आणि भिवंडीमधला जो मुस्लिम समाजाचा वोटर आहे हा बऱ्यापैकी बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मागे उभं राहताना आपल्याला दिसतोय. पण ह्या मतदारसंघामध्ये त्रिशंकू लढत आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुद्धा या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग आहे आणि ह्या सगळं कॅल्क्युलेशन ह्या वंचितवर सगळा खेळ अवलंबून आहे की वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघामध्ये किती मतदान घेते याच्यावर हे सगळं कॅल्क्युलेशन अवलंबून आहे. त्यानुसार इथलं भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील यांचं भवितव्य खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर ह्या वंचितच्या हातात आहे. कारण मुस्लिम समाजाने रईस शेख यांनी, जे आमदार आहेत भिवंडीमधून, त्यांनी बऱ्यापैकी जो बाळ्यामामा यांच्याबद्दल रईस शेख यांनी मोठ्या प्रमाणात बाळ्यामामा यांचं प्रचार केला होता. प्रचारामध्ये पण ते एकदम अग्रेसिव्ह दिसत होते. त्याच्यामुळं ह्या मतदारसंघामध्ये लढत आहे, पण त्रिशंकू लढत आहे. त्याच्यामुळं त्रिशंकू लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीला जास्त ॲडव्हान्टेज असतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर पालघरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. पालघरमध्ये जी बहुजन विकास आघाडी आहे, आप्पांची जी पार्टी आहे, हितेंद्र ठाकूर यांचे उमेदवार आहेत, ते स्टँडिंग बोईसरचे आमदार आहेत आणि भारतीय जनता पार्टीने विष्णू सावरा यांना उमेदवारी दिलेली आहे या मतदारसंघामध्ये. आणि उबाठा गटाकडून शिवसेना UBTकडून या मतदारसंघामध्ये पालघरच्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष भारती कांबळी यांना उमेदवारी शिवसेनेकडून दिली. या मतदारसंघामध्ये मित्रांनो, जो शहरी मतदार आहे, जसं वसई विरार जो जो पट्टा आहे, मीरा रोड भाईंदर, या पट्ट्यामध्ये विष्णू सावरा यांचे जे चिरंजीव आहेत हेमंत सावरा यांना चांगला प्रतिसाद आपल्याला मिळताना दिसतोय. पण ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये शिवसेनेच्या भारती कांबडी ज्या आहेत, भारती कांबडी या ग्रामीण भागातल्या वोटरपर्यंत पोचण्यामध्ये यशस्वी झाल्यात, खास करून आदिवासी मतदारापर्यंत. पण इथं सुद्धा एक सगळ्यात मोठा फॅक्टर असा आहे की जी बहुजन विकास आघाडी आहे, जे हितेंद्र ठाकूर यांचा जो उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत, बोईसरचे आमदार, तर या संपूर्ण मतदारसंघाचा खेळसुद्धा या मतविभागणीवर अवलंबून आहे की बहुजन विकास आघाडी किती मतदान या मतदारसंघामध्ये घेत आहे आणि याचा कशा प्रकारे संपूर्ण कॅल्क्युलेशन लागते. पण शहरी भागातला जो मतदार आहे या मतदारसंघामधला, वसई, विरार, नालासोपारा हा जो पट्ट्यातला सर्व मतदार आहे आणि खास करून उत्तर भारतीय आणि गुजराती मतदार या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे याचा फायदा भारतीय जनता पार्टीला शहरी मतदारांचा या मतदारसंघामध्ये होणार आहे. पण या सर्व मतदारसंघांमध्ये खास करून शहरातले हे जे 10 मतदारसंघ आहेत ना, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि जे मुंबईतले 6 आहेत, या सर्वच्या सर्व मतदारसंघावरती मतदान कमी झाले आणि मतदान कमी मतदानाचा फटका कोणाला बसतोय आणि याचा फायदा कोणाला होतोय हे आपल्याला 4 जूनलाच कळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, देशभरामध्ये हा अजून एक जागा राहिली ती म्हणजे उत्तर मुंबई. उत्तर मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे फायर ब्रँड नेते जे भाजपच्या किचन कॅबिनेटमध्ये नेहमीच ॲक्टिव्ह सक्रिय असतात असे केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे निवडणूक लढत होते. उत्तर मुंबई मतदारसंघ तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला. राम नाईक या मतदारसंघामधून खासदार होते. मध्ये गोविंदाचा एक अपवाद वगळता की या मतदारसंघामधून भाजपचाच खासदार राहिला आहे. जवळपास 70% मतदान भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघामध्ये होत असतं. उत्तर मुंबई म्हणजे बोरिवलीचा जो सर्व पट्टा आहे, बोरिवलीपासून जो जिथं गोरेगाव हा जो पट्टा आहे हा उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक बालेकिल्ला राहिलेला आहे. असं म्हणतात की इथून भाजपचा दगड जरी उभा केला तरी तो हरू शकत नाही. आणि पियुष गोयल या मतदारसंघामध्ये उमेदवार होते आणि पियुष गोयल यांच्यासमोर भूषण पाटील यांना या मतदारसंघामधून काँग्रेस पार्टीकडून भूषण पाटील यांना उमेदवारी या मतदारसंघामधून देण्यात आली. या मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच जी महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीने या मतदारसंघामध्ये जी लढत आहे ही लढत त्यांनी गुजराती विरुद्ध मराठी असं करण्याचा प्रयत्न केला, पण ग्राउंडवर याचा एवढा इम्पॅक्ट झालेला आपल्याला दिसत नाही आहे. आणि उत्तर मुंबईची जागा आहे ही पियुष गोयल हे चांगल्या मार्जिननी काढतायत, चांगल्या मताधिक्याने पियुष गोयल हे उत्तर मुंबईमधून निवडून येत आहेत. त्यानंतर जे गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर आणि रवींद्र वायकर यांच्यात जी लढत होते ती लढतसुद्धा काटेका मुकाबला आहे आणि तिथंसुद्धा फाईट होती. पण त्या भागातसुद्धा गुजराती उत्तर भारतीय मतदार मोठ्या प्रमाणात आहे आणि तो मतदारसुद्धा त्याचासुद्धा फायदा इकडं शिवसेना आणि महायुतीला होताना आपल्याला मतदारसंघामध्ये दिसतंय. पण लढत आहे, लढत म्हणजे चांगली लढत अमोल कीर्तिकर यांनी रवींद्र वायकर यांना दिलेली आहे.